नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत भाज्या चिरणं होईल सोपं या वीस हटके टिप्सनं वेळ आणि मेहनत दोन्ही वाचवा. पहिली टीप आहे, घरात रोज सकाळी भाज्या चिरायला वेळ जातो, मग आठवड्यात एक तास एक दिवस बाजूला काढा. सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून एका कोरड्या कपड्याने पुसून घ्या. पण थांबा, चिरून लगेचच फ्रीजमध्ये ठेवू नका. आधी एका सुती टॉवेलवरती अर्धा तास उन्हात किंवा पंख्याखाली सुकू द्या. त्यामुळे ओलसरपणा निघून जातो आणि भाज्या चिरल्यावर फ्रीजमध्ये ठेवली तरीही त्या लवकर खराब होत नाहीत. दुसरी टीप आहे, रोज भाजी करताना कांदे चिरणं म्हणजे डोळ्यातून पाणी येण्याची हमी. पण हे टाळण्यासाठी तीन चार कांदे आणि दोन तीन टोमॅटो एकत्र वाटून त्याचे छोटे छोटे भाग करून आईस क्यूब ट्रेमध्ये घालून फ्रीज करा. भाजी करताना एक क्यूब घ्या आणि टाका. भाजीला चवही मस्त आणि वेळही वाचेल. ही पेस्ट आठ ते दहा दिवस सहज टिकते. तिसरी टीप आहे, शिमला मिरची, बोरिया मिरची, कोथिंबीर, मेथी अशा बारीक चिरण्याच्या भाज्या हाताने करताना वेळ जातो. बाजारात खास व्हेजिटेबल कटर्स, कटिंग बॉक्स मिळतात, ज्यात वेगवेगळ्या साईजचे ब्लेड्स असतात. रोज हात वापरण्यापेक्षा हे ब्लेड्स वापरा. पाच मिनिटात अर्ध्या तासाचं काम होईल. शिवाय बोटवर भार न येता सरळ सोट चिरलेली भाजी मिळेल. चौथी टीप आहे, मेथी, पालक, शेपू यांसारख्या भाज्या पटकन खराब होतात, तर त्या धुवून चिरा. थोडं मीठ टाकून कोरड्या कढईत परतून घ्या. थंड झाल्यावर छोट्या डब्यामध्ये ठेवून फ्रीज करा. भाजी करताना थेट फोडणीमध्ये टाका. चवही राहते आणि वेळही वाचतो. पाचवी टीप आहे, कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येणं हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण हे कमी करायचं असेल तर कांदा चिरण्याआधी दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवा. थंड कांदा चिरताना वायू कमी सुटतो आणि डोळ्यात त्रास होत नाही. शिवाय चिरलेला कांदा जास्त वेळ टिकतो.
सहावी टीप आहे, तुम्हाला भाजीसाठी किंवा पराठ्यासाठी बटाटे लागतात का? मग ते रोज चिरून शिजवण्याऐवजी आठवड्यातून दोन वेळा बटाटे, बीट आणि गाजर एकत्र प्रेशर कुकरमध्ये उकडून घ्या. ते नंतर फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा गरज असेल तेव्हा फक्त सोलून फोडणी करा किंवा किसा किस करा. तर एका मिनिटात भाजी तयार होते आणि उकडलेली बीटसुद्धा सूप, पराठा किंवा कोशिंबीरसाठी लगेचच वापरता येतं. सातवी टीप आहे, रोज लसूण सोलायचा कंटाळा येतो का? मग साधी सुधी अर्धा किलो लसूण सोलून घ्या. मिक्सरमध्ये थोडंसं तेल, मीठ आणि हवं असेल तर थोडंसं आलं घालून बारीक वाटा. ही पेस्ट एअरटाईट डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. रोजचं चिरण्याचं कष्ट टाळतील आणि चव मात्र ताजीच राहील. आठवी टीप आहे, आजकाल बाजारात मिळणाऱ्या फ्रोझन भाज्या जसं की sweet corn, mix veg, French beans यांचा चांगला वापर करा. तर हे आधीच चिरलेले आणि अर्धवट शिजवलेले असतात. फक्त पाण्यात घालून उकळवा किंवा थोडीशी परतून घ्या. भाजी झटपट तयार, वेळेच्या टंचाईत कामाची मोठी मदत होते. नववी टीप आहे, आज जर तुमच्याकडे वेळ असेल तर एकच भाजी न चिरता दोन तीन प्रकारच्या भाज्या एकत्र चिरून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. जसं की मटार, फ्लॉवर आणि गाजर. उद्या पुलाव, पराठा किंवा कोरडी भाजी कशासाठीही हे वापरता येतं. प्लॅनिंगने वेळही वाचतो आणि रोजच्या विचारांचा त्रासही नाहीसा होतो. दहावी टीप आहे, रोज सकाळी घाई असते, मग भाजी चिरायला वेळच मिळत नाही. त्याऐवजी रात्री जेवल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं वेगळे काढा. दुसऱ्या दिवशी लागणाऱ्या भाज्या धुवून चिरून एका कोरड्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. सकाळी उठल्यावर थेट फोडणी टाका आणि भाजीला सुरुवात करा. दिवसाची सुरुवात शांत आणि नियोजनबद्ध होईल. अकरावी टीप आहे, कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येणं ही एकच तक्रार प्रत्येक गृहिणींची असते. तर यासाठी एक सोपा उपाय म्हणजे कांदा चिरताना तुमच्याजवळ पाणी भरलेली वाटी ठेवा.
कांद्यातून बाहेर पडणारे वायू त्या पाण्यात शोषले जातात आणि डोळ्यावर परिणाम होत नाही. हा उपाय अगदी झटपटीने उपयोगी पडतो आणि कोणतीही इलेक्ट्रिक मशीन न वापरता हा उपाय नैसर्गिकरित्या काम करतो. बारावी टीप आहे, वाल, गवार, शेवगा अशा शेंगा चिरणं म्हणजे वेळखाऊ काम. तर यासाठी बाजारात मिळणारे ब्लेड्स वापरल्यास एका झटक्यात दहा ते बारा शेंगा चिरता येतात. त्या झपाट्याने बारीक होतात आणि वेळ वाचतो. शिवाय सुसंगतता राहते, म्हणजेच सर्व तुकडे सारखेच लांबीचे असतात. त्यामुळे भाजी देखील सुंदर दिसायला दिसते. तेरावी टीप आहे, लसूण चिरताना हाताला चिकटपणा येतो आणि चाकूवरही लसूण चिटकून बसतो. तर यासाठी एक चतुर उपाय म्हणजे लसूण चिरताना थोडंसं मीठ चाकूवरती लावा. त्यामुळे लसूण चिटकत नाही, चिरताना सहजपणे तुकडे होतात आणि हातालाही स्वच्छ राहतात. शिवाय चवही सौम्यपणे वाढते. चौदावी टीप आहे, सगळ्या भाज्या एकत्रच चिरून डब्यात ठेवणं सोपं वाटतं, पण चुकीचं असतं ते. गार आणि कोरड्या भाज्या, उदाहरणार्थ बीन, शेंगाची, गवार एका डब्यात ठेवा आणि ओलसर किंवा रसयुक्त भाज्या, टोमॅटो, भेंडी वेगळ्या ठेवा. यामुळे एकामेकावरती परिणाम न होता त्या ताज्या राहतात आणि लवकर खराब होत नाहीत. डब्बा उघडल्यावरती वास किंवा ओलसरपणा देखील जाणवत नाही. पंधरावी टीप आहे, फ्लॉवर, ब्रोकलीसारख्या भाज्या चिरताना त्यात छोटे कीटक, माशी किंवा माती राहू शकते. तर यासाठी आधी त्या फुलकड्या पाण्यात मीठ टाकून पाच ते दहा मिनटं भिजवा. मग स्वच्छ धुवून चिरा. यामुळे भाजी स्वच्छ राहते, कीटक निघतात आणि नंतर धुण्याची घाई राहत नाही. स्वच्छता आणि सोय दोन्ही साधली जाते. सोळावी टीप आहे, तुम्ही भाज्या चिरून ठेवता पण त्या ओलसर होतात किंवा लवकर खराब होतात का?
तर चिरलेल्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना डब्याच्या तळाशी एक कोरडं कॉटन नॅपकिन किंवा किचन पेपर टाका. यामुळे भाज्यांमधील ओलसरपणा शोषला जातो आणि त्या दोन तीन दिवस सहज ताज्या राहतात. ही ट्रिक विशेषतः कोथिंबीर, मेथी, कांदापात अशा कोमल भाज्यांसाठी उपयोगी ठरते. सतरावी टीप आहे, काकडी, कारली, टोमॅटो यांसारख्या स्लाईस भाज्या चिरताना बऱ्याचदा चाकू योग्य नसतो आणि त्यामुळे भाजी चिरताना फाटते किंवा वाटते. तर हे टाळण्यासाठी सलग धार असलेला स्लाईस स्लायडर चाकू वापरा. यामुळे काप एकसंध राहतात, दिसायलाही छान वाटतात आणि बघणाऱ्यांनाही वाव वाटेल. अठरावी टीप आहे, भेंडी चिरताना चिकटपणा सगळ्यांनाच त्रासदायक वाटतो. एक हटके उपाय, भेंडी चिरण्याआधी कढई गरम करायला ठेवा. मग भेंडीचे तुकडे होताच लगेचच त्या कढईत हलकंसं परतून घ्या. यामुळे चिकटपणा नाहीसा होतो आणि नंतर भाजी करताना तेच तुकडे पटकन होतात कुरकुरीत.
एकोणीसवी टीप आहे, जर तुम्ही वेळेच्या टंचाईत असाल तर मल्टी यूज चाकूचा वापर करा.
एकोणीसवी.
बाजारात असे चाकू मिळतात जे सोलणे, कापणे, चिरणे आणि स्लाईस करणे हे सगळं एकाच चाकूत करता येतं. उदाहरणार्थ आलं, लसूण, बीट, गाजर यासाठी वेगवेगळ्या साधनांची गरज नाही. एकच चाकूत वेळ, जागा आणि श्रम तिघांचीही बचत होते. वीसवी टीप आहे, भाजी चिरायला वेळ लागताच, पण त्याहूनही जास्त वेळ जातो आज काय करायचं हे ठरवायला. तर यासाठी आठवड्याचा एक दिवस ठरवा आणि संपूर्ण आठवडाभराच्या भाज्यांची यादी बनवा. सोमवारी मिक्स व्हेज, मंगळवारी पालेभाजी, बुधवारी डाळ भाजी वगैरे. यामुळे सकाळी विचार न करता डायरेक्ट काम करता येतं आणि चिरण्याचं नियोजन सहज होतं. तर अशा काही सोप्या टिप्स वापरून तुम्ही जेवण देखील झटपट बनवू शकता. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.